आजारामधी घातक आजार हा कॅन्सर नावाचा. आजारामधी घातक आजार हा कॅन्सर नावाचा. आणि अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. अल्पावधीत प्राण घेऊन जातो मानवाचा. फॅशनच्या या जमान्यात केमिकलयुक्त खाना आला. फॅशनच्या या जमान्यात केमिकलयुक्त खाना आला. आणि या केमिकलयुक्त खाण्यानं आजार वाढीला लागला. या केमिकलयुक्त खाण्यानं आजार वाढीला लागला. उपचार मोठा कठीण महागडा या कॅन्सर रोगाचा. बाई, उपचार मोठा कठीण महागडा या कॅन्सर रोगाचा. आणि अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. जुन्या पिढीचा आदर्श थोडा डोळ्यापुढे आणा. जुन्या पिढीचा आदर्श थोडा डोळ्यापुढे आणा. आणि आहाराचे महत्त्व जीवनात तुम्ही जाणा. या आहाराचे महत्त्व जीवनात मोलाचे जाणा. नका हिरावू आनंद कोणी स्वतःहून जीवनाचा. नका हिरावू आनंद कोणी स्वतःहून जीवनाचा. आणि अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. उघड्यावरचं अन्न आता खायचं तुम्ही टाळा. हे उघड्यावरचं अन्न आता खायचं तुम्ही टाळा. आणि आरोग्याच्या हिताचे नियम सारे पाळा. आरोग्याच्या हिताचे नियम सारे पाळा. दारू, तंबाखू, सिगरेट, गुटखा अन मावा शरीराला धोक्याचा. बाई, दारू, तंबाखू, सिगरेट, गुटखा अन मावा शरीराला धोक्याचा. आणि अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. डोळे उघडे ठेवून आता जागे सारे व्हा रे.
डोळे उघडे ठेवून आता जागे सारे वारे. अन कुटुंबाच्या आरोग्याची काळजी सारे घ्या रे. कुटुंबाच्या आरोग्याची काळजी सारे घ्या रे. भल्या भल्यांचा अंत झाला, नाही हिसाब लागला खर्चाचा. अहो भल्या भल्यांचा अंत झाला, नाही हिसाब लागला खर्चाचा, नाही हिसाब लागला खर्चाचा. आणि अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. आजारामधी घातक आजार हा कॅन्सर नावाचा. बाई आजारामधी घातक आजार हा कॅन्सर नावाचा. आणि अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. अल्पावधीत प्राण घेऊन जातोय मानवाचा. हा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडण्याचं एकमेव कारण म्हणजे की ही एक खरी घडलेली घटना आहे आणि आमच्याच कुटुंबातील नळकांडे घरातील आमची जाऊबाई ह्या आजाराने त्यांचं 15 दिवसापूर्वी निधन झालं आणि ही खूप दुःखद दुःखद अशी घटना आहे आमच्या कुटुंबासाठी. आणि त्यांच्या पतीने त्यांच्यासाठी खूप खर्च केला, 40 ते 50 लाख रुपये दवाखान्यामध्ये खर्च केला, परंतु तरीही पेशंट हाती लागलं नाही. हा आजार इतका गंभीर आणि भयानक आहे की याची ट्रीटमेंटसुद्धा ही जीवन मरणाच्या पेचात माणसाला टाकते, एवढा भयंकर हा आजार आहे. त्यामुळे सर्वांनीच आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. डॉक्टरांचं असं सांगणं आहे की खाण्यापिण्यातून आजकाल जास्त हा आजार फैलावत आहे. अगदी छोट्या छोट्या मुलांमध्ये देखील ह्या आजाराचं प्रमाण खूप वाढीला लागलेलं आहे. त्यामुळे सर्वांनीच आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे, महत्त्वाचं.